रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे नारळीपौर्णिमा. उपवास नाही केला तरी देखील चालेल, मात्र लक्ष्मी देवीच्या मंदिरातून घरी घेऊन यायचं आहे ही एक वस्तू की ज्यामुळे घराचं सौभाग्य टिकून राहण्यासाठी मदत होईल. घरात पैसा, संपत्ती, धन, ऐश्वर्य जे काही पाहिजे तुम्हाला ते सर्व मिळायला सुरुवात होईल. आता हा चमत्कार एका दिवसात होईल का? तर नाही. हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला एकवीस दिवसात किंवा एक्केचाळीस दिवसात तुम्हाला काही ना काहीतरी चांगला संकेत नक्कीच मिळेल. घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल, पैसा टिकून राहायला सुरुवात होईल. घरातील जी भांडणे आहेत, वादविवाद आहेत ते पूर्णपणे नाहीसे होताना दिसून येतील. घराची एकंदरीत प्रगती, मुलांची प्रगती होताना तुम्हाला दिसून येईल. काही काही लोकांचं ग्रह एवढं छान असतात की चोवीस तासात म्हटलं तरी सुद्धा त्यांना अनुभव यायला सुरुवात होतेच होते. मात्र ज्यांचं दुर्भाग्यच साथ सोडत नाही अशा लोकांना जरा वेळ लागतो, म्हणजे कमीत कमी एकवीस दिवसांचा कालावधी लागू शकतो किंवा एक्केचाळीस दिवसांचा कालावधी लागू शकतो. मात्र हा उपाय जर तुम्ही एकदा जरी केला तरी देखील तुम्हाला खूप छान अनुभव आल्याशिवाय राहत नाही. याच्यासाठी लागणार आहे सव्वा पावशर, म्हणजे सव्वा शंभर आणि वर पंचवीस ग्रॅम असं कुंकू लागणार आहे. तर हे कुंकू घ्यायचं आहे, दुकानातून तुम्ही घेऊ शकता. घरात अगोदरच तुम्ही जर हळदीपासून कुंकू तयार केलेलं असेल तर ते देखील कुंकू चालेल. मात्र एकशे पंचवीस ग्रॅम आपल्याला याच्यासाठी कुंकू लागणार आहे आणि एक सुपारी लागणार आहे. नंतर आपण साहजिकच माता लक्ष्मीच्या मंदिरात जाणार आहोत, याच्यासाठी आपल्याला एखादा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा बनवून घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा बनवलात तरी देखील चालेल, मातीची पंती घेतलीत तरी देखील चालेल, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही घेऊ शकता. दिवा आपल्याला तिथेच ठेवून यायचा आहे हे सुद्धा लक्षात घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला जो व्यवस्थित वाटेल तो दिवा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर खडी साखर घ्यायची आहे, अक्षदा, धूप घ्यायचा आहे. नंतर थोडासा कापूर घ्या आणि आपल्याबरोबर घंटी सुद्धा घ्यायची आहे. आपल्या घरातीलच देवघरातील घंटी घ्यायची, हळदी कुंकू घ्यायचं आणि हे एकशे पंचवीस ग्रॅम जे कुंकू घेतलेलं आहे ते सेपरेट घ्यायचं आहे. आणि हे सगळं साहित्य घेऊन आपल्याला जायचं आहे माता लक्ष्मीच्या मंदिरात. अगरबत्ती घेणार असाल तर गुलाबाची अगरबत्ती चालेल. फुलांमध्ये विचाराल तर मोगरा किंवा शेवंती किंवा गुलाब किंवा अपराजिताची फुलं अशी फुलं तुम्ही माता लक्ष्मीच्या पूजेसाठी घेऊन जाऊ शकता. आता गेल्यानंतर पहिल्यांदा माता लक्ष्मीच्या चरणांचं दर्शन घ्यायचं आहे, चरण स्पर्श करायचे आहेत. नाक घासून माता लक्ष्मीला वंदन करायचं आहे, पाया पडायचं आहे, नमस्कार करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण स्वामी महाराजांना मुजरा करतो त्या प मुजरा करत असताना जसं नाक घासून पाया पडतो की आमच्याकडून जे काही चुकलं माकलं असेल त्याच्यासाठी क्षमा असावी आणि इथून पुढच्या आयुष्याला चांगली भरभराट आणि योग्य दिशा मिळावी हीच प्रार्थना आपल्याला ज्या प्रमाणे आपण स्वामी महाराजांच्याकडे करतो त्याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मीकडे देखील करायचे आहे. आता हे झाल्यानंतर पहिल्यांदा माता लक्ष्मीच्या पायांवरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी देखील घरातूनच घेऊन जायचं आहे. पाणी थोडंसं पायाला शिंपडा किंवा जर तुम्हाला शक्य झालं तर फक्त पाण्याने किंवा पंचामृताने जसा योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही अभिषेक घालू शकता. ओटी भरणार असाल तर साडीसहित तुम्ही साडी चोळी सुद्धा करू शकता. नसेल तुमची परिस्थिती तर फक्त चरण धुवा म्हणजे पाय धुवा पाण्याने आणि साधी ओटी भरा. नसेल ती देखील ओटी भरू शकत तुम्ही तर काही हरकत नाही, फक्त पाय धुवा. आता हे पाय धुवून झाल्यानंतर पहिल्यांदा पायांना हळदी कुंकू लावायचं आहे. अंगठ्याला, अंगठ्याच्या शेजारच्या बोटाला हळदी कुंकू देवीच्या लावायचं आहे दोन्ही. नंतर कपाळाला माता लक्ष्मीच्या हळदी कुंकू लावायचं आहे. प्रार्थना करायची आहे की माझं सौभाग्य टिकून राहो ही तुमच्या चरणी मी विनंती करत आहे. नंतर जे फूल नेलं असेल मग ते कोणतंही फूल असो ते माता लक्ष्मीच्या डोक्यावरती ठेवायचं आहे किंवा केसामध्ये तुम्ही माळू शकता, ठेवू शकता. तर अशा पद्धतीने करायचं आहे. नंतर आपल्याला हळदीने एक स्वस्तिक माता लक्ष्मीच्या हातावरती काढायचा आहे. जो हात आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी उठलेला असतो त्या हातावरती हळदीने स्वस्तिक काढायचा आहे. हे काढून झाल्यानंतर आपल्याला जे तुम्ही खडीसाखर नेलेली असेल त्या खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती जे काही नेलं असेल ज्या पद्धतीने आपण घरामध्ये पूजा करतो त्या पद्धतीने आपल्याला तिथे देखील माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर जी आपण सुपारी नेलेली आहे ती सुपारी व्यवस्थित धुवून पुसून घ्यायची आहे. एक एखादी प्लेट नेली तरी देखील चालेल, नाही प्लेट नेली तर तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ही सुपारी ठेवायची आहे आणि उभं राहून जर ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. जर तसं करू शकत नसाल तर जाताना एखादी प्लेट न्या आणि या प्लेटमध्ये आपण ती सुपारी स्वच्छ धुवून पुसून ठेवायची आहे. नंतर त्या सुपारीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपल्याला तिथे खडीसाखरेचा नैवेद्य देखील त्या सुपारीला दाखवायचं आहे. नंतर तिथेच बसून जे तुम्ही कुंकू नेलेलं आहे, एकशे पंचवीस ग्रॅम कुंकू जे तुम्ही नेलेलं आहे ते कुंकू पाच बोटांच्या चिमटीमध्ये घ्यायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आहे. एक वेळ मंत्र म्हटला की एक चिमट त्या सुपारीवरती सोडायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एकशे आठ वेळेस हे करायचं आहे. हे करून झाल्यानंतर तिथेच बसून श्रीसुक्त म्हणायचं आहे. श्रीसुक्त म्हणून झाल्यानंतर कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. हे जर तुम्ही म्हणू शकत नसाल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही फक्त हात जोडून व्यवस्थित बसा.
नंतर माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र जो आहे तो देखील एकशे आठ वेळा अशाच पद्धतीने हातामध्ये कुंकू घ्यायचं पाचही बोटांमध्ये आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि नंतर हे जे कुंकू आहे ते त्या सुपारीवरती सोडून द्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय की आपल्याला त्या सुपारीचं कुंकुमार्चन करायचं आहे. हे झाल्यानंतर ही सेवा संपूर्ण पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा धूप दीप अगरबत्ती या सुपारीला जी तुम्ही नेलेली आहे, जे तुम्ही तिथे बसून सेवा पूर्ण केलेली आहे त्या सुपारीला धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. नंतर माता लक्ष्मीला देखील ओवाळायची आहे. हे उपाय करत असताना बसण्यासाठी आसन लागणार आहे, त्याच्यामुळे आसन तुम्ही तुमच्या घरातूनच घेऊन जायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्ही जी ती प्लेटमध्ये सुपारी व्यवस्थित जी पूजा वगैरे केलेली आहे ती प्लेट उचलायची आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. पाच मिनिट ती तशीच राहून द्यायची आहे आणि ही ठेवलेली असतानाच आपल्याला माता लक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे. म्हणजे प्लेट उचला, माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवा आणि माता लक्ष्मीची जी कोणती आरती येत असेल किंवा दुर्गे दुर्घट भारी ही जरी आरती तुम्ही म्हटली तरी देखील चालेल. आरती करायची आहे आणि नंतर ती प्लेट उचलायची आहे आणि घरी घेऊन यायची आहे. लक्षात ठेवा, जे तुम्ही देवळामध्ये अं, ह्या हा जो उपाय केलेला आहे कुंकवाचा, ती प्लेट तशीच उचलायची आहे ह्याच्या सहित आणि घरी घेऊन यायचं आहे. वापरलेलं होतं पूजेसाठी त्यातील थोडंसं कुंकू आपल्याला माता लक्ष्मीचा जो चौफुला असतो मंदिरामध्ये, ज्यामधून आपण माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावतो, स्वतःला लावतो, त्या करंड्यामध्ये कुंकवाच्या गच्च कुंकवाचा करंडा भरायचा आहे. म्हणजे ते उरलेले जे कुंकू आहे ते तुम्हाला त्या देवीच्याच करंड्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यातून देखील उरलं तर ते घरी घेऊन यायचं आहे. आता ही वस्तू घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते जे कुंकू आहे ते सगळंच्या सगळं कुंकू एखाद्या डबीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि जी सुपारी ती सुपारी व्यवस्थित लाल वस्त्रामध्ये गुंडाळायची आहे आणि तुमचं धन ज्या ठिकाणी ठेवता तुम्ही पैसा, तुम्हाला जर धान्य वाढवायचं असेल तर धान्याच्या ठिकाणी ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही धान्य बॅरेलमध्ये किंवा कणगीमध्ये ठेवता त्या ठिकाणी ही सुपारी तुम्ही ठेवून द्यायची आहे. जर तुम्हाला पैसा वाढावा असं वाटत असेल, घरामध्ये खूप पैसा यावा असं जर वाटत असेल तर ही सुपारी तुम्हाला तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसा ठेवता, पैशाचा एखादा डबा असेल तर अशा ठिकाणी तुम्ही ठेवून द्यायची आहे. आता ही सुपारी वर्षभर अजिबात बदलायची नाही. एका वर्षानंतर ही जी सुपारी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि नंतर पुढच्या वर्षी देखील नारळी पौर्णिमेला असाच उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. आता जे कुंकू तुम्ही डब्यामध्ये किंवा डबीमध्ये भरून ठेवलेलं आहे ते तुमच्या चांगल्या कामाला, एखाद्या तुम्ही निघालाय आणि तुम्हाला असं वाटतंय की त्या कामामध्ये आपल्याला यश मिळायलाच पाहिजे, अशा वेळी ते कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. मुलं परीक्षेला जात असतील मुलांच्या कपाळी लावायचं आहे. मुलांच्या अभ्यासामध्ये जर लक्ष लागत नसेल तर अशा वेळी मुलांच्या कपाळाला हे कुंकू लावायचं आहे आणि नंतर अभ्यास करायला लावायचा आहे. तुम्ही खरंच एक वेळ हा अनुभव घेऊन पहा, अतिशय उत्तम प्रगती ही मुलांची व्हायला सुरुवात होते. आपल्या पतीला जर एखाद्या कामामध्ये यश मिळत नसेल तर त्या कुंकवाने तुमचा व्यवसाय ज्या ठिकाणी आहे त्या व्यवसायाच्या ठिकाणी त्याच कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि रोजच्या रोज धूपदीप या स्वस्तिकाला ओवाळायचा आहे. म्हणजे रोजच्या रोज ही पूजा करायची आहे आपल्याला. आपल्या घरामध्ये बरकत यावी अशी वाटत असेल तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती याच कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि धूपदीप अगरबत्ती रोजच्या रोज ओवाळायची आहे. पहिलं स्वस्तिक ज्यावेळी पुसट होईल म्हणजे साहजिकच तीस ते चाळीस दिवसात जरासं असं पुसट पुसट व्हायला सुरुवात होतं. मग अशा वेळी पुन्हा म्हणजे या पौर्णिमेला तुम्ही त्या कुंकवाने स्वस्तिक काढलं की पुढच्या पौर्णिमेला आणखी त्याच ठिकाणी व्यवस्थित ती जागा गोमूत्राने पुसून घ्यायची आहे आणि नंतर पुन्हा एकदा स्वस्तिक काढायचं आहे. हा उपाय कंटिन्यू एक वर्षभर करा. एका वर्षात तुमच्या आयुष्याची कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही. अप्रतिम आणि सिद्ध हा उपाय आहे. जो करतो त्याला अनुभव निश्चितच येतोच येतो. कसलंही तुमचं कठीण काम असू द्या, त्या कामाला जर तुम्ही हे कुंकू लावून जायला सुरुवात केली तर त्या कामामध्ये शंभर टक्के यश हे मिळतच मिळतं. अगदी तुम्ही शेतकामाला जरी जात असाल, शेतीत देखील तुम्हाला यश मिळत नसेल तर अशा वेळी शेतीत जाताना देखील आपल्या कपाळी हा कुंकवाचा टिळा लावून जायचं आहे. मात्र हे जे कुंकू आहे ते इतर बाहेरील व्यक्तीला कोणालाही द्यायचं नाही, फक्त आपल्या घरच्या व्यक्तींच्यासाठीच वापरायचं आहे. तर नक्कीच हा उपाय करा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर जणांना व्हिडिओ शेअर करा की ज्यामुळे त्यांच्या देखील आयुष्याचं कल्याण होईल. झालेली सर्व सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.